नमस्कार अध्यक्ष साहेब. मी मागे बोलता बोलताना माझा मुद्द्याचा महत्त्वाचा विषय राहून गेला आहे भूमी अभिलेखचा, महसूल खात्यातला, की आमची शेती म्हणजे आमचे आजोबा तोताराम शिवाजी पाटील 12 एकर 6 गुंठे जमीन, सर्वे नंबर 35, त्यांनी आमच्या वडिलांना 35चा 1, सर्वे नंबर 35चा 1, 3 एकर 10 गुंठे वाटणी झाली. म्हणजे सर्वे नंबरचे तुकडे झाले. 1968मध्ये जमीन एकत्रीकरण आले, तुकडे बिल आले.
आता करायचं काय?
मला दोन मुद्दे महत्वाचे सांगायचे आहेत. मला कसं आहे, खूप म्हणजे मी एक विनंती करतो, थोडं ऐकून घ्या. हा, मी एक विनंती करतो, माझे थोडे ऐकून घ्या, कारण मला 12 वर्ष झाले. मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा एक शासन आपल्या दारीमध्ये एक विषय ऐकला, सरकारी काम 6 महिने थांब, सरकारी काम मी म्हणतो 6 वर्ष थांब, मला असं वाटतं सरकारी काम 12 वर्ष थांब.
तुमचं काय काम आहे सांगा ना.
माझं, मला आता त्यांच्यावर कारवाई करायची, त्यांच्यावर चौकशा लावायच्या, इतक्या वर्ष होऊन माझं काम होत नाही.
कुठलं काम?
माझा क्षेत्र दुरुस्त आणि गट दुरुस्त.
सर, क्षेत्र दुरुस्त MLRC section 155 खाली होईल का? हे चूक दुरुस्तीमध्ये होईल का?
सोपं सोपं आहे, सरळ, त्यांना कळत नाही साहेब.
वकील साहेब, तोच सेक्शन आहे का?
जमीन एकत्रीकरण कानून कायदा, मी 10-12 वर्ष अभ्यास केला, म्हणजे जमीन एकत्रीकरण कानून कायदा.
तुमची जमीन एकत्रीकरण आहे का क्षेत्र दुरुस्ती करायची आहे?
हो, मग जमीन एकत्रीकरण कानून कायदा.
का चूक दुरुस्ती करायची आहे? अहो, मी प्रश्न, मला विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर द्या, मी तुम्हाला सोल्युशन सांगतो.
हो, सर.
तुमचं जे चूक दुरुस्ती आहे का क्षेत्र दुरुस्ती आहे?
म्हणजे आपल्याला दुरुस्ती झाली पाहिजे. क्षेत्र दुरुस्त आहे आणि गट पण दुरुस्त आहे.
कशामुळे झालं ते?
एकत्रीकरणातली चूक आहे साहेब ते. म्हणून मी म्हणतो एक जमीन एकत्रीकरण कानून कायदा कलम 1 प्रमाणे गट स्कीम लागू झाली.
म्हणजे ते त्यात नाही येणार ते. तुमचं उत्तम मोतीराम पाटील नाव आहे का?
हो हो सर.
हा, मग ऐका आता.
तर 19(2 प्रमाणे गट स्कीमला क्षेत्र दुरुस्ती आहे, म्हणजे दुरुस्ती.
तुमचा विषय असा आहे की तुमचा गट नंबर हा 68 व 75 आहे.
हो. हो हो सर.
बरोबर आहे का?
हो.
हा क्षेत्र व नकाशा दुरुस्ती करून मिळण्याबाबत तुम्ही अर्ज केला होता.
हो.
या प्रकरण निकाली उत्तर तुम्हाला कळवलं होतं.
चुकीचं उत्तर आहे साहेब ते.
हा, मग पुढचं ऐका.
हो.
सदर प्रकरणामध्ये गट नंबर तुमचा जो 68 आहे, सर्वे नंबर जो 35(1) आणि 42(1) नुसार आप आपसात संमतीने किमतीवर जबाबाने गट बांधणी झालेली आहे, बरोबर?
हो. हो.
परंतु प्रत्यक्षात एकत्रीकरण योजनेसमयी झालेली गट बांधणी प्रमाणे ताबे वहिवाट नसल्याने त्याप्रमाणे अर्जदार हे प्रत्यक्ष ताबे वहिवाटीप्रमाणे दुरुस्ती करून मागणी करत आहे. सदरची दुरुस्ती इकडील विभागाकडून करता येत नसल्याने त्यांना संदर्भ क्रमांक 2 अन्वय करण्यात आलेला आहे. प्रस्तुत प्रकरणी प्रकरण एकत्रीकरण योजनेसमयी किमतीवर आपसात संमतीने जबाबाने झाले असल्याने दरम्यानच्या कालावधीत शासनाकडील शासन निर्णय क्रमांक दिनांक so and so 3/1/2023 अन्वये सलोखा योजना अंतर्गत सदरची कारवाई करता येईल अशी या कार्यालयाची धारणा आहे. तरी प्रस्तुतच्या तक्रारच्या अर्जदार यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने आपल्या स्तरावर संबंधित तहसीलदार चाळीसगाव यांना सूचना पारित करणे उचित होईल असे नम्र आहे. एक काम करा, तुम्हाला सांगतो आता तुमचं काय करायचं.
हो.
एक सलोखा म्हणून योजना आहे.
हो.
सलोखा योजनामध्ये आपापसातले वाद जिल्हाधिकारी हे अपचल, जर तुम्ही समोर त्यांना क्वासी ज्युडिशियल पॉवर आहेत, त्या क्वासी ज्युडिशियल पॉवरमध्ये त्यांनी जर तुम्हाला निर्णय दिला की बाबा हा गट नंबर 68 आणि गट नंबर 75 आणि त्यावेळेचा सर्वे नंबर 35चा ऑब्लिक 1, 42चा ऑब्लिक 1 आपआपसात संमतीने तुम्ही जर त्यांच्या समोर सांगितलं तसा ते तहसीलदारांना आदेश करतील. तहसीलदार त्या आदेशाच्या अनुषंगाने यांना सूचना करतील. तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे जा, DPDC बैठक असेल तर मला माझ्याकडे या, मी तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांकडे घेऊन जाईल. 12 वर्ष थांबले, एवढे दिवस अजून ते होणार नाही, हा अधिकार यांना नाही, तो जिल्हाधिकाऱ्यांना मी करायला सांगतो.
हो.
ठीक आहे.
हो.
धन्यवाद. चला.
साहेब नमस्कार.
आता हा विभाग बोला सर.
DO Patil, Tambole Khurd. मी गतवर्षी जून महिन्यामध्ये तांबोळे खुर्द शिवारातील गट नंबर 60 मधील 2 हेक्टर 11 आर जमिनीसाठी मोजणी अर्ज केला होता. त्यानुसार दिनांक 26/12/2022 रोजी मोजणी झाली, परंतु हद्द निश्चिती झाली नाही. मी गेल्या वर्षभरापासून अनेकदा भूमापन खात्यामध्ये चकरा मारल्या, परंतु संबंधित जो अधिकारी आहे
एका मिनिटात संपवा. तुमची 2022 साली झालेली मोजणी तुम्हाला हद्द खुणा कायम करून दिल्या नाही किंवा तुम्हाला बाउंड्री दाखवल्या नाही?
हो.
का दाखवल्या नाहीत?
दादा, संबंधित भूकरमापक आहे, याचा रिपोर्ट आहे की त्यांना हद्दी निश्चिती देण्यात आलेली आणि त्या अनुषंगाने त्यांचं प्रकरण निकाली देखील करण्यात आलेलं आहे. आपण
मग त्यांना काय तुम्ही काय झोपेत दाखवून दिल्या का हद्द
नाही, मग त्याबाबत ते सर माझ्याकडे आले होते.
ज्या भूकरमापकाने चुकीची तुम्हाला माहिती दिली, दिशाभूल करणारी माहिती दिली, त्यांना सांगा की त्यांना जाऊन दाखवा. 8 दिवसाच्या आत त्या माणसाला तुम्ही नवीन भूकरमापकाला द्याल. आमसभेमध्ये त्यांनी प्रश्न विचारला आहे, त्या अनुषंगाने एका भूकरमापकाची नवीन तातडीने नियुक्ती करून त्यांना पुन्हा नवीन हद्दखुणा कायम करून द्या.
ठीक आहे दादा.
ठीक आहे.
त्या संदर्भामध्ये आमदार साहेब, मी दिनांक 7/8/2023 रोजी यांना स्मरणपत्र स्मरण अर्ज दिला
झालं ना आता मी सांगितलं ना त्यांना, आता हद्द खुणा नाही दाखवल्या तर मी बसलोय ना इथं. झालं तुमचं काम.
Thank you.
चला.
छोटे फंक्शन के लिए Mayur Classic AC Banquet Hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur Classic AC Banquet Hall, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi Collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.